यावरी सारस्वतपुरी वीरवर्मा राज्य करी, त्याच्या सेवे करी जड करी वारू धरोनी नेले तेव्हा.
सारस्वत नावाचं नगर आहे, त्या नगराचं राज्य हंसध्वज राजा करतो. काय बरोबर आहे? काय नाव राजा?
वीरवर्मा.
हं?
वीरवर्मा.
वीरवर्मा नावाचा राजा त्या ठिकाणी राज्य करत आहे. सारस्वत नावाचं नगर आहे, त्या नगराचं राज्य वीरवर्मा करत आहे. आणि त्याच्या सेवकाईने ते दोन घोडे बघितले महाराज. त्या वीरवर्माच्या सेवकाईने, सेवाधारीने घोडे बघितले, ते पकडले आणि बांधून टाकलेले आहेत.
त्यांच्या राज्यात बहुता नीती, जावाई ज्याचा संयमिनी पती, पुण्यपरायण नृपती, नाही वस्ती पापाची.
त्यांच्या राज्यामध्ये बहुप्रकारची नीती महाराज. नीतीनं सगळे लोक वागतात, अनितीनं कुणीच वागत नाही. नीतीनं, न्यायानं आणि रीतीनं. नीती, रीती आणि न्याय याच्या विरोधात कुणी वागत नाही. अश्विनीपती त्यांचा जावाई आहे.
यम, यम.
हा, यमधर्म अश्विनीपती.
संयमिनी.
हा, संयमिनीपती म्हणजे यमपुरीचा राजा. मला ऐकायला जरा थोडं वेगळं आलं म्हणून वेगळा उच्चार. सैमिनीपती म्हणजे यमपुरीचा राजा असणारा यमधर्म. हो, त्या राजाचा जावाई आहे. यमधर्म ज्याचा जावाई बरं का. आणि त्या राज्यातले लोक नीतीनं न्यायानं वागतात. आणि नीतीनं न्यायानं जर नाही वागलं तर तो यमधर्म मरण पावल्यानंतर काय शिक्षा करतो ते गरुड पुराण ऐकावं लागतं त्याच्यासाठी. होय, त्यासाठी काय करावं लागतं? गरुड पुराण. नीतीनं, न्यायानं, रीतीनं जर नाही वागलं, अनीतीनं जर वागलं, मरण पावल्यानंतर, इथं तर निंदा होतीच महाराज, वाईट माणूस वागला, पण मरण पावल्यानंतर काय शिक्षा करतो ते यमधर्मालाच माहिती आहे. म्हणून करता अनितीनं कुणीच वागत नाही. नियमानं, धर्मानं, रीतीनं सगळे त्या सारस्वत नावाचं नगर आहे आणि त्या ठिकाणचे लोक वागतात.
पर स्त्री देखता निर्बळ, परधन पाहता अंध केवळ, परनिंदे विषयी सकळ मुके होती जाणपा.
मुके होती जाणपा. परदे श्री देखता निर्मळ. होय.
निर्मळ.
परस्त्री बघितली की मन एकदम निर्मळ, आपली आईच आली. होय, पुन्हा शंका आहे का काही? परस्त्री बघितल्यानंतर आरशासारखं मन निर्मळ होतं, आपली आई आली. आई म्हणलं की बाकी काही शंका नाही येत. परधन दिसलं की आंधळे होतात. होय, डोळे झाकतात, मग पुन्हा त्याच्यावर मन जाईन का? परधन दिसल्यानंतर डोळे झाकतात आणि दुसऱ्याची निंदा म्हणजे करायची झाली की मुके होतात. होय, दुसऱ्याची निंदा करायची नाही, स्तुती करायची पण निंदा करायची नाही. अशा प्रकारे नीतीनं, न्यायानं आणि रीतीनं त्या सारस्वत नगराचे लोक वागतात. यमधर्म तिथला जावाई म्हणून करता सगळे भेतात. अशा प्रकारे.
आधी व्याधी दारिद्र्य काही ज्याचे ग्रामी नसे कालत्रयी.
शाबास. शाबास.
संयमिनी ज्याची कन्या पाही ती दिदली यमाते.
ती
दिदली यमाते.
आधी व्याधी दुःख आणि दारिद्र्य. होय, दुःख, दारिद्र्य, गरिबी. गरिबी कुणाकडेच नाही महाराज आणि रोगही कुणाला नाही. आधी म्हणजे गरिबी, व्याधी म्हणजे रोग, दुःख. आधी म्हणजे गरिबी. गरिबी कुणी नाही, सगळे श्रीमंत आहेत. व्याधी म्हणजे दुःख, बरं का. दुःख कुणाला नाही, रोग कुणाला नाही, सगळे श्रीमंत आहेत. आणि सैमिनी जी आहे का, त्या राजाची मुलगी आहे आणि ती यमधर्माला दिलेली आहे. यमधर्मा त्या राजाचा जावाई आहे. काय नाव राजाचं त्या?
वीरवर्मा.
वीरवर्मा. त्या राजधानीचा राजा वीरवर्माची मुलगी शैमिनी ती यमधर्माला दिलेली आहे. अशा प्रकारे.
सर्व ही वीर मरती, शेवटी यमालया प्रती जाती.
वा.
म्हणून ती यम स्त्री निश्चिती झाली आयसे विचारुनी.
हो, सगळे माणसं मरण पावल्यानंतर नव्हे, सगळे जीव मरण पावल्यानंतर त्या यमपुराला जातात. प्रत्येकाला तिथं जावं लागतं. होय, प्रत्येकाला, पुण्यवान असो की पापी असो, प्रत्येकाला तिथं जावं लागतं मात्र. पण पुण्यवंताला तिथं सुख आहे. वेगळं ठिकाण आहेत महाराज. पुण्यवंतासाठी वेगळे ठिकाण आहेत आणि पापी लोकांसाठी वेगळे ठिकाण आहेत. होय, मोठ्या लोकांसाठी वेगळ्या जागा असतात. बारक्या लोकांसाठी वेगळ्या, इथं सुद्धा तसंच आहे ना होय. पुण्यवान लोक आहेत त्यांच्यासाठी वेगळे ठिकाणं असतात आणि पापी लोकांसाठी वेगळे ठिकाणं असतात. आणि त्या पद्धतीनं तिथं सगळे जातात, पण वेगळे वेगळे ठिकाणं असतात अशा प्रकारे.
सर्व पतिव्रता मनविती, अग्निशी शेवटी शरीर देती, तरी ती नव्हे पतिव्रता सती, वैश्वानरासी मिळता पै.
हो, शेवट सगळ्याच पतिव्रता म्हणतात, पण शेवटला आपलं शरीर हे अग्नीला द्यावं लागतं. होय. आपलं शरीर कशाला द्यावं लागतं? अग्नीला. प्रत्येकाला शरीर हे अग्नीला द्यावं लागतं. शरीर अग्नीला दिल्यानंतर तिला पतिव्रता म्हणता येत नाही. का पतिव्रता म्हणता येत नाही? स्वदेहानं ती वैकुंठाला किंवा स्वर्गाला जाऊ शकत नाही महाराज. तुकाराम महाराज जसे स्वदेहानं वैकुंठाला गेले, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. मग या देहानं तिने स्वर्गाला जायला पाहिजे ना. होय, पतिव्रता जरी म्हणून घेतलं तरी शेवटला आपला देह अग्नीला द्यावा लागतो. मग तिला काय पतिव्रता म्हणतात का? हा देह कुणाला दिला नाही पाहिजे, तिला पतिव्रता म्हणतात. बरोबर आहे ना? हा जो देह आहे का अग्नीला सुद्धा न देणे, देव बाटलाच ना, या विचार झाला त्या ठिकाणी. बरोबर आहे ना? शेवटला हा देह न अग्नीला दिला, अग्नीनं हा देह खाल्ला म्हणजे तिथं या पिजार घडला. स्वदेहानं जी स्त्री वैकुंठाला जाईल तिला खरं पतिव्रता म्हणायचं. असंच आहे ना, असाच अर्थ आहे याचा. अशा प्रकारे सांगतात.
ऐसे जाणोनी सैमिनी झाली वैस्वताची पत्नी.
शाबास.
ती पतिव्रता माझी शिरोमणी, भ्रतार सेवे सादर.
भरतार सेवे सादर असा विचार त्या सैमिनीनं केला महाराज. म्हणून यम धर्माची पत्नी झाली. यम धर्माची पत्नी झाल्यानंतर मरणच नाही. आणि जिला मरण आलं का तिला अग्नीबरोबर जळावं लागतं. आणि अग्नी बरोबर जळालं की या विचार घडलाच. या विचार घडला की पतिव्रतपणा नष्ट झाला. म्हणून करता तिनं असा वर नेमला की ज्याच्यापाशी गेल्यानंतर आपल्याला मरण आलं नाही पाहिजे. आणि मरण नाही आलं की अग्नीच्या ताब्यामध्ये जायची गरज नाही, ज्याच्या ताब्यामध्ये तुम्ही जाल त्याची पत्नी व्हाल, असा याचा अर्थ आहे. त्याची पत्नी झाली की या विचार झाला पतिव्रतेचा, असा विचार केला, यम धर्माची पत्नी झाली आणि शेवटपर्यंत कायम स्वरूपाची पतिव्रता राहिलेली आहे.
वीरवर्म्याच्या नगरी शुद्ध धर्म नांदतो चतुष्पाद.
वा.
घरोघरी ब्रह्मानंद नाही विषम कोठेही.
नाही विषम कोठेही. वीरवर्म्याच्या घरी होय शुद्ध प्रकारचा धर्म आहे महाराज. आपल्याकडं शुद्ध बी काही, अशुद्ध बी काही. होय, आपल्याकडं शुद्ध धर्म आहे का? शुद्ध धर्म नाही. हो, व्यास महाराजानं श्रीधर स्वामीनं सांगितलं, हो, कृतवर्म्याच्या घरी धर्म शुद्ध नांदतो. शुद्ध चार प्रकारचा धर्म सांगितला. धर्माला चार पाय आहेत महाराज. किती पाय आहेत? चार पाय आहेत. चारी पायानं धर्म नांदतो, एकही धर्माचा पाय लंगडा नाही, याला शुद्ध म्हणतात. आणि एका जर पायानं धर्म लंगडा झाला तर तो अशुद्ध धर्म होतो. शुद्ध अशा प्रकारचा एखादं पशु आहे महाराज आणि ते आपल्याला विकायचं आहे. होय, चारी पायानं जर शुद्ध असलं तर घेणारा तो व्यवस्थित पैसे देऊन घेतो, बरोबर आहे का? आणि लंगडं असलं तर ते नाव ठेवतो का नाही आपल्या पशुलाच? आता एखादे समजा बैल आहे आपल्याकडे, आता कुठं मोडलाय, गाटाळाय, फिटाळाय, चारी पायानं जर व्यवस्थित असेल तर म्हणाव तेवढे पैसे तो देतो. आणि कुठं जर काही कमी जास्त पायानं असेल तर व्यापारी तो घेणारा माणूस नावं ठेवतो. नावं ठेवतो म्हणजे ते बैल नावं ठेवण्यासारखाच आहे. तशा पद्धतीनं हा जो धर्म आहे का, नावं ठेवायसारखा नाहीच, चारी पायानं शुद्ध आहे अशा प्रकारे.
असो पंचपुत्रा सहित वीरवर्मा बाहेर निघत.
ओ.
ज्याच्या दळाशी नाही अंत, युद्ध अत्याद्भुत मांडिले.
पाच मुलं आहेत त्या वीरवर्माला. कृतवर्मा का वीरवर्मा?
वीरवर्मा.
वीरवर्मा पाच मुलं आहेत. कृतवर्मा तर ह्यांच्या बरोबर आहे का?
नाही.
वीरवर्माला पाच मुलं आहेत. आपल्या पाची मुलासहित सगळ्या दळबारासहित तो बाहेर निघालेला आहे. निघाल्याबरोबर युद्ध सुरू केलं. युद्धाला अंतच नाही महाराज. होय, येणारं सैन्य बी तसंच आहे आणि बाहेर निघणारं बी सैन्य तसंच आहे. रत्तीला महारथीत महाराज. होय, कुस्ती जर लागली असेल, दोन्ही वीर जर समसमा असतील पैलवान तर बघण्यात मजा आहे. नाहीतर एक कमी आणि एक जास्त असलं सट्टेबाजी कुस्ती असते महाराज, बघण्यात काही मजाच नसते ते. तू पडलेवणी कर, मी पाडलेवणी करतो, बाजूला गेले की अर्धे अर्धे वाटून घेऊ.
वाटून घेऊ.
हो हा, इथं समसमान वीर आहेत महाराज. ते बाहेर निघाले, समोरून आलेले आहेत. युद्ध तुंबळ अशा प्रकारचं चालू झालेलं आहे.
शशुराचे संकट जाणून यम पातला स्वर्गाहून,
वा.
शाबास.
नाना व्याधी रोग घेऊन सायतेसी पातला.
साह्यतेसी पातला.
पातला.
आपल्या सासऱ्यावर संकट जाणून यमधर्म स्वर्गातून खाली आला. यमधर्माचं सैन्य म्हणजे दुःख, रोग, कोरोना घेऊन आला महाराज संघ. काय घेऊन आला? कोरोना संघ घेऊन आला. आणि पाठीमागे एक रोग होता, बगलेमध्ये गाठ यायची.
प्लेग.
गाठ प्लेगचा गाठ आली, मोठी झाली की ते माणूस मरायचा. आणि तशा प्रकारचे अनेक प्रकारचे रोग घेऊन तो यमधर्म खाली आला आपल्या सासऱ्याला सहाय्य करण्यासाठी. सासरा संकटामध्ये पडला म्हणून सासऱ्याला सहकार्य करण्यासाठी आलेले आहेत.
300 शूळ मूर्तिमंत ऐसी अंशी वात रोग आले धावत. पातले 14 सन्निपात अष्टदश कुष्ठ वेगळे.
अष्टदश कुष्ठ वेगळे, 1800 रोग कुष्ठरोगावाले बरं का. आणि 300 पोटसूळ आहेत. 300 पोटसूळ. कुणाला पोटसूळ उठला उठला म्हणणं, खाली पडणं मरणं. 300 पोटसूळ आहेत. पुन्हा त्याच्या पुढं
80 वातरोग.
हा, 80 वातरोग. हो, माणूस ते वातरोग सुरला की भरा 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 सुजणार, सुजणार आणि मरणार, याला वातरोग म्हणतात.
हो. 14 सन्निपात.
हां, 14 सन्निपात. सन्निपात कशाला म्हणतात? एखाद्या गोष्टीचा छंद लागला त्या छंदेमध्येच मरतो महाराज विषय, बरं का. सन्निपात म्हणजे त्या गोष्टीचं येड लागणे, बरं का. गोष्टीचं येड लागणे. काही माणसाला एखाद्या गोष्टीचं येड लागलं ना तर ते ते गोष्ट त्याला घेऊनच जाते महाराज. एखादा दारू जर प्यायला लागला ना दारू, तर ती दारू त्याला घेऊनच जाते. एखाद्याला रावणासारखं जर येड लागलं ना, रावणाला कोणी नेलं महाराज? स्त्रीनं नेलं. दुर्योधनाला सुद्धा स्त्रीनंच नेलं. त्याला सन्निपात म्हणतात. अशा प्रकारचे सन्निपात, पोटरोग, पोटसूळ हे सगळे त्याचं सैन्य महाराज. कुणाचं? यमधर्माचं सैन्य हे. अशा प्रकारे आता बापू वाचतील आणि अशोक महाराज सांगतील. माझा आवाज बसला.
78 शत गुल्मरोग, 78 शत गुल्मरोग, 84 धनुर्वात आले सवेग.
हो, 1800 मुळव्यात.
हो, मुळ्यात मुळ्यात माणूस तर माणसं मरतेत महाराज. हो, आणि 1800 धनुर्वात. किती धनुर्वात?
84.
84 धनुर्वात आहेत महाराज. हा, रोग आहेत, रोग धनुर्वात. आपण म्हणतो ना धनुर्वाताचं दुखणं झालं याला आणि मेलं, किंवा मुळेत झाला मेलं, अशा प्रकारचे हे रोग सैन्य त्या यमधर्माचं. आणि ते आणून आता इकडे सोडायचे अर्जुनाच्या सैन्यामध्ये. हा, आणि ते सोडलं की अशा प्रकारचे हे मरणार आहे.
क्षयरोग सेनापती अभंग सर्वा माझी श्रेष्ठ तो.
वा. हो, क्षयरोग नावाचा सेनापती महाराज. क्षयरोग, क्षयरोग माहिती ना? तो आला की त्याचा क्षयच होतो, म्हणजे नाश होतो, त्याला क्षयरोग म्हणतात. तो आला ना जातच नाही, त्याच्यावर उपाय नाही महाराज. आता सुद्धा नाही, त्या क्षयरोगावर उपाय नाही, त्याला गोळ्या नाही, त्याला औषध नाही, त्याला इंजेक्शन बी नाही, त्याला क्षयरोग म्हणतात. तो आला ना तो जातच नाही. आणि तो क्षयरोग नावाचा सेनापती यमधर्माचा आहे, सगळ्याचा क्षयच करणार आहे. पांडवाचं जेवढं सैन्य आहे का, सैन्याचा सगळ्याचा क्षय करणार. माणसं सहज म्हणतात, त्या पाहुण्याच्या मातीला गेलतो, त्या पाहुण्याला क्षयरोग झालता, बरोबर आहे ना? असा क्षयरोग होऊन मरणारे शिरला. सेनापती म्हणल्यानंतर काय होईल? सेनापतीच्या आधी सगळे रोग आहेत महाराज. आता कुठला बी सेनापती असू द्या महाराज, होय, कुणाचा बी सेनापती असू द्या, आणि त्याच्या स्वाधीन सगळे आपले खालचे जी काय सैन्य असतं का, सगळे नौदल, वायुदल आणि भूदल. आता सध्या तीन प्रकारचं सैन्य आहे, नौदल, वायुदल आणि भूदल. या आजच्या आजच्या मितीला कलियुगाच्या आपल्या ह्या अलीकडच्या, पहिलं होतं चार प्रकारचं, आता तीन प्रकारचे, नौदल, वायुदल आणि भूदल. आणि अशा प्रकारे या सैन्याचा अधिपती सेनापती असतो. आणि त्याने आज्ञा केली की सगळं सैन्य धावतं. म्हणजे हे आता सांगितलं इथून पाठीमागं वात, पोटसूळ, पित्त, पुन्हा अनेक प्रकारचे रोग सांगितले, त्याच्या अधीन आहेत आणि सगळे येऊन अर्जुनाच्या सैन्यामध्ये घुसणार आहेत.
78 शत सवेग रोग सप्त मुख्य सप्त, त्याचे भेद मग आहेत बहुत, वर्णिता न लागेची अंत कासया ग्रंथ वाढवू.
श्रीधर स्वामी म्हणतात 1800 रोग आहेत. किती रोग आहेत? 1800 रोग आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांचे मुख्य 7 आहेत महाराज 1800 मधले. आता जसा सेनापती सांगितला क्षयरोगाचा, सेनापती सांगितला क्षयरोगी, आणि तशा पद्धतीने 7 मुख्य आहेत. असे 1800 व्याधी, 1800 रोग आहेत. आणि त्यांचा राजा यमधर्म आहे. आणि सासरेवर संकट आले म्हणून आपलं सैन्य घेऊन तो खाली आलेला आहे.